अनुसूचित जातींमधील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल घटकांना न्याय मिळावा यासाठी आरक्षणाचे अ, ब, क, ड असे वर्गीकरण करावं या प्रमुख मागणीसाठी मातंग समाजाकडून उद्या मंत्रालयावर महाआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या महाआक्रोश मोर्चाला लाखोंच्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन मातंग समाजातील सर्वपक्षीय व सर्व संघटनेच्या नेत्यांकडून पत्रकार परिषदेत करण्यात आले. सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाचे उपवर्गीकरण करून न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन अजून तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
गेल्या 1.5-2 वर्षापासून सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी एकत्र आलेलो आहोत. महाराष्ट्रामधल्या निळ्या संघटनेचे प्रमुख नेते मंडळी, सर्व राजकीय पक्षाचे सर्व नेते मंडळी, आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, सर्व नगरसेवक, आपले सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून केवळ मातंग म्हणून, समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज, वस्त्यावाईज आम्ही मिटिंगा घेऊन 20 तारखेला आमचा महामोर्चा ह्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं की अ ब क ड प्रमाणे वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्या राज्यांनी ते त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही राज्य सरकारला विनंती करण्यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर सुप्रीम कोर्टात दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि जात गणना जी सुप्रीम कोर्टाने आपलं केंद्र सरकार निर्णय घेतलेला आहे, जात गणना पण ह्या देशामध्ये होणार आहे, तर जात गणनाचं पण आपण लवकर निर्णय घेऊन या ठिकाणी आम्हाला अ ब क ड प्रमाणे आमचं आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे.